जगभरात कोकणच्या देवगड व रत्नागिरी हापूस आंब्याला मोठी मागणी आहे कोकणातल्या शेतकऱ्यांना याच आपूस आंब्याने आर्थिक सुबत्ता मिळवून दिली आहे मात्र आता गुजरात राज्यातील गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठाने दोन हजार तेवीस मध्ये वडसाल हापूस नावाने भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी मागणी केली आहे त्यामुळे कोकणातील शेतकरी झाले आणि एकच मी सांगू इच्छितो की कोकणाची शान हा हापूस आंबा आहे आणि संपूर्ण कोकण प्रांतामध्ये हापूस हे संपूर्ण देशभरात त्याची प्रचिती सर्वांना आणि देशभरामध्ये हापूसचं नाव आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी कोकणाचं नाव कमी करण्यासाठी ही लॉबी प्रयत्न करताना या ठिकाणी दिसत आहे जेणेकरून त्यांनी विद्यापीठाने गुजरातच्या विद्यापीठाने त्या बलसाड आंब्याला हापूसचं मानांकन मिळावं अशी त्या ठिकाणी मागणी केली आणि त्याच्याप्रमाणे जर गुजरातची लॉबी जर त्याला सहकार्य करत असेल कर तर एक महाराष्ट्रातला स्वाभिमानी आणि कोकणातला शेतकरी म्हणून आम्ही त्याला विरोध करणार कारण आपल्या कोकणची शान ही कमी होता का म्हणजे आपलं कोकणचा हापूस हे आपल्या कोकणचा आंबा हे प्रमुख उत्पन्न आहे आणि हापूस हे नाव आपल्या कोकणातल्या आंब्याला मिळालेलं आहे मानांकन त्याच्यामुळे गुजरातच्या या वलसाडला ते मानांकन मिळू नये याच्यासाठी हे कोकणातील शेतकरी जोरदार आंदोलन करेल वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरेल याच्यासाठी मी महाराष्ट्राच्या सरकारला विनंती करतो की महाराष्ट्र सरकार हे नेहमी सांगतं की आम्ही शेतकऱ्यांचं सरकार आहे गोरगरिबांचं शेतक सरकार आहे त्याच्यामुळे अशा गोरगरिबांचं आणि सर सरकार जर सरकार स्वतःला म्हणवत असेल तर या ठिकाणी आपल्या या कोकणातील आंबा उत्पादक जे शेतकरी आहेत जे हापूसच्या आंब्याच्या उत्पन्नावरती आपली संपूर्ण वर्षाची शिजोरी जमा करतात तर त्यांना संकटापासून मुक्त करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने सुद्धा या गुजरातच्या लॉबीला विरोध कडाडून विरोध केला पाहिजे असं मी त्यांना मी विनंती करतो वलसाड सुरत विद्यापीठाने हापूस आंब्याच्या मानांकनासाठी प्रयत्न चालू असं लक्षात येत आहे परंतु हा पूर्णपणे कोकणावर अन्याय आहे खरा हापूस आंबा हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये जाय आज जगामध्ये जो एक्सपोर्ट आंबा होतो आहे हापूस म्हणून तो ठिकाणी आमच्या दोनच जिल्ह्यातला आहे त्यामुळे आज या ठिकाणी व इतर उर्वरित महाराष्ट्रात किंवा कर्नाटक या ठिकाणी आज गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याची लागवड झालेली आहे त्याचा ते त्याचा आम्हा त्या त्याला विरोध वीरो, नाही परंतु आमचा हापूस आंबा म्हणून जर या ठिकाणी कोणी या ठिकाणी मानांकासाठी प्रयत्न करत असेल तर कोकणातला शेतकरी त्याला विरोध केल्याशिवाय राहणार नाही तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यात तयार होणारा आंबा हा नैसर्गिकरित्या त्याची या ठिकाणी चव आहे ही नैसर्गिक चव त्याच्यावर डुप्लिकेट गेली हो करून आमच्या शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नावर जर कोणी अन्याय करायचा प्रयत्न केला असेल तर रत्ना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व आंबा उत्पादक शेतकरी या ठिकाणी आज पेटून उठतील आणि या ठिकाणी त्याच्या त्याचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही मी माझ्या शेतकऱ्यांना आव्हान करतो अशा तऱ्हेच्या ह्या गोष्टी ज्या होत असतात त्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन एकत्रितपणे विरोध केला पाहिजे आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीचा आंबा हाच खरा हापूस आहे अशा तऱ्हेचा या ठिकाणी आज निर्णय लावून घेतला पाहिजे किंवा त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आम्ही सर्व शेतकरी या जिल्ह्यातील सर्व शेतकरी हे यासाठी या ठिकाणी वलसाड सुरत असेल तर उद्या जामनगर त्याच्यात येईल कर्नाटक येईल हे आम्ही सहन करणार नाही आमच्या हापूसला मिळालेलं जे महाराष्ट्र शासनाचं मानांकन आहे हे मानांकन कायम राहून रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच शेतकऱ्यांना याचा आर्थिक फायदा झाला पाहिजे